किलर आमचे आमदार यांनी जी सत्ता उलथवून टाकली आहे, हे काँग्रेसचे लोक बाळासाहेब थोरात असतील, सत्यजित तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील, जयश्री थोरात असतील, यांनीच आमच्या भाऊवर हल्ला केलेला आहे. आम्ही खऱ्या अर्थानं सांगतो, ज्यांनी हल्ला केलाय त्याला फक्त 2 मिनिटासाठी तुम्ही आमच्या ताब्यात द्या. आम्ही काय करायचंय ना त्याचं मला आम्ही ठरवतो. पोलीस प्रशासन काहीही करत नाहीये. आम्ही संग्राम बापूंवर ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस पण आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, सगळं केलं, परत परत निवेदनं दिले, पोलीस प्रशासन काहीही करत नाहीये. पण ही ह्या तालुक्यामध्ये हे जे चाललंय हे पूर्णपणे चुकीचं चाललेलं आहे.
हल्ला झाला म्हणजे आमच्या आमदारावर, संगमनेर तालुक्याचा हा आमदाराचा नाही तर अख्ख्या संगमनेर तालुक्याचा हा अपमान आहे. संगमनेर तालुक्यावर हा हल्ला झालेला आहे आणि हा भ्याड हल्ला कोण करू शकतं? दुसरं तिसरं कोणी नाही. ज्याची 40 वर्षाची सत्ता गेली तोच हा भ्याड हल्ला करू शकतो आणि तो लपून छपून करू शकतो, कारण समोर येण्याची ताकद नसल्या कारणाने या छोट्या मोठ्या लोकांना हाताशी धरून, अरे त्या बिचाऱ्याचे घर कशाला बरबाद करतात, ते जातील तुरुंगात तर तुम्ही जाशाल फॉरेनला. त्याच्यासाठी आम्ही जाहीर आवाहन करतो लाडक्या बहिणी की ज्यांनी कोणी जो भ्याड हल्ला केला त्याला आमच्या लाडक्या बहिणीच्या ताब्यात द्या. आमची बहीण तर म्हटली आम्ही साड्या नेसून चौकात, अरे मी म्हणते साडी नाही नेसवणार, भोंगळा धरून त्याला मी चौकात मारते, फक्त त्याला आमच्या ताब्यात द्या. आणि आमच्या भाऊंच्या झाल्या हल्ल्याला.
विधानसभा जॉईंट किलर आमदार यांच्यावर जो काल हल्ला झाला त्या हल्ल्याच्या मध्यंतरीत आम्हाला असं वाटतं की आमदार निवडून आल्यानंतर असे काही घटना घडलेल्या आहेत. त्या घटनांमागे 100% बाळासाहेब थोरात आणि सत्यजित तांबे असू शकतात आणि प्रशासन.